हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
मी सुभाष सुतार, संभाजीनगर आगार मॅकॅनिकमध्ये काम करतो आहे. आमचं जे आंदोलन आहे हे आगळं वेगळं, कारण का आमचं आंदोलनातील मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारने आपले उदय सामंत, माननीय उदय सामंत यांनी मान्य केलेले आहेत आणि ते आम्हाला लेखी पण दिलेले आहेत. फक्त मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमची चर्चा करायची एवढंच एक बाकी राहिलेलं आहे आणि या सर्व मागण्या मान्य होऊन त्या आमच्यापर्यंत पूर्तता लवकर कराव्यात ह्याच्यासाठी आम्हाला 60 दिवस दिले होते. ते 60 दिवस पूर्ण झालेले आहेत. त्या समितीनं अहवाल अजून दिलेला नाही आणि तो अहवाल आलेला नाही अजून. आणि त्या मागण्या मान्य करायसाठी जे आम्ही राज्याच्या आदेशानुसार प्रत्येक विभागामध्ये आपला आम्ही आंदोलन जे चालू केलेलं आहे, या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रात आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आणि आजचा तिसरा दिवस आहे. आम्हाला कुणीही इथं काही दखल घेतलेली नाही आणि जर का इथून पुढं दखल घेतली गेली नाही तर हे आंदोलन तीव्र केलं जाईल आणि पूर्ण महाराष्ट्रात जे मागच्या आंदोलनाचे अजूनसुद्धा प्रशासन किंवा शासनाला जे करून दाखवले तसे एसटी कामगार हे तीव्र आंदोलन करतील अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि ह्या शासनानं आमची लवकरात लवकर दखल व्यक्त करून आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.